तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर येत्या 7 तारखेला आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणजेच अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आणि दत्तात्रय मामा भरणे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित एक भव्य आणि दिव्य असं मैदान. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे या मैदानासाठी सज्ज झालेला एक असा जोड जो की अपराजित आहे मित्रांनो, आणि जेव्हा जेव्हा ही गाडी पळते मैदानात तर नक्कीच धमाकोळ होते.
त्याच्या आधी जर तुम्हाला शर्यत बघता बघता पैसे कमवायचे असेल तर लवकरात लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर चला आता डायरेक्टली व्हिडिओला स्टार्ट. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण बॅनर बघून घेऊ मैदानाचे, कशा प्रकारे बक्षिसाचे कंट्रीब्युशन आहे.
करू.
त्याच्यानंतर
नंतर मैदानात समालोचन कोण आहे, झेंडा पंच कोण आहे, त्यातल्या त्या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण कुठे आहे, मैदानाचे स्थळ कुठे आहे, या सगळ्या गोष्टी बघू.
तर मित्रांनो, प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 81, तृतीय 61, चतुर्थ 41, पंचम क्रमांक 31, सहावा क्रमांक 25, सातवा क्रमांक 21 आणि आठवा क्रमांकाला 15,000 अशा प्रकारे मैदानात बक्षिसाचे कंट्रीब्युशन आहे. मित्रांनो, मैदानासाठी एंट्री फी तुम्हाला 1000 रुपये मोजावी लागणार आहे.
मैदानाचे स्थळ जर तुम्हाला सांगायला गेलो, मौजे काझड, तालुका इंदापूर इथे मैदान संपन्न होणार आहे. एवढेच नाही मित्रांनो, मैदानात क्वार्टर फायनल सुद्धा अवेलेबल आहे आणि क्वार्टर फायनलच्या 8 गाड्यांना 3000 रुपये देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. मैदानात मित्रांनो तुम्हाला समालोचन दिसणार आहे संपत बागमोडे, प्रताप तात्या. आणि झेंडापंचाची गोष्ट सांगायला गेलो तर धनवाडे बापू आणि पप्पू म्हणले. मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला घर बसल्या बसल्या SCT live या युट्यूब चॅनलवरती बघता येणार आहे. आणि मित्रांनो, आता फायनली राहिला विषय कोणता, तो टॉपचा अपराजित जोड आहे ज्या या मैदानासाठी पुन्हा सज्ज झाला आहे. तर तो जोड आहे मित्रांनो घोटकरांचा रॉकेट सर्जा आणि त्याच्यासोबत तो म्हणजेच अजित शेठ जगताप आणि अमर शेठ जगताप यांची बुलंद तोप म्हणजेच व्हाईट गोल्ड चिक्या. आता मित्रांनो, दोन्ही नंदी आदत वयापासूनच मैदान गाजवत आलेली आहे आणि कमी वयात मित्रांनो या दोघी नंदींना मोठा नाव केलेलं आहे.
खूप
आणि गेल्या मैदानाची गोष्ट करायला गेलो मित्रांनो तर या जोडीनं मोठाच धमाकोळ केला होता मित्रांनो. सेमी पण सुट्टा काढला, तर गट पण सुट्टा काढला, फायनल सुद्धा सुट्टा काढला होता मित्रांनो.
नंतर आणि.
फायनलमध्ये तर बकासूर सुद्धा होता. तर अशा प्रकारे मित्रांनो हा जोड तुम्हाला 7 तारखेच्या मैदानात सुद्धा बघायला भेटणार आहे. त्यानंतर अजून पहिल्याचे व्हिडिओ येणार आहेत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.